जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वृषालीताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ की जय. राजमाता जिजाऊ की
जय. महायुतीचा विजय असो. महायुतीचा विजय असो. अरे कोण म्हणतं येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. वृषालीताई आगे बढ़ो.
नाही, आता साहेब येणार आहेत, आपले जे आमदार आहेत अतुल भातखळकर साहेब येणार आहेत, परत आपले कॅप्टन अभिजितदादा अडसूळ येणार आहेत, सिद्धेशदादा कदम यांची पण उपस्थिती असणार आहे. तर एवढ्या मोठ्या संख्येने लोक सपोर्ट करायला उपस्थित आहेत. आज प्रचार रॅली पण आहे आपली, तर लोक खूप प्रमाणात उपस्थित आहेत सपोर्ट करायला, की त्यांच्या विभागातली एक मुलगी आज उभी राहिली आहे त्यांच्यासाठी, तर ते लोक खूप प्रमाणात सपोर्टसाठी आले. तर खूप मला आनंद वाटते की लोक एवढा आशीर्वाद देण्यासाठी आले.
तुमचं आता बघितलं की महिला बोलणार आहेत.
आता म्हणजे माझं तर खूप नशीब चांगलं की एवढ्या कमी वयात मला एवढी मोठी संधी मिळाली आहे. तर मी हेच म्हणेन की या संधीचं मी नक्कीच सोनं करेन, कारण की खूप जणी अशी मोठे त्यांना ही संधी मिळाली नाही आहे. तर मला एवढ्या कमी वयात जी माझ्या वडिलांची मेहनत आहे, त्यांनी एवढं वर्ष एरियात काम केलं, तर त्यामुळे मला ही संधी मिळाली. तर नक्कीच लोकांचा विश्वास मी खरा ठरवेल हेच म्हणेल.
प्रचार आम आम नागरिकांना तुमचं कसं हे रिस्पॉन्स आहे?
लोकांचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह दिसतोय की एक म्हणजे बोलतात ना युवा नेतृत्व कोणतरी दिसतंय, तर लोकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय मला. तर मला खूप आनंद वाटतो की एवढी लोकं माझ्या सपोर्टसाठी येत आहेत, की त्यांच्या एरियातली एक मुलगी हे ज्यांनी लहानपणापासून मला मोठं होताना बघितलं, तर त्यांना पण एक बोलतात ना प्राऊड फील होतं की आपल्या एरियातली एक मुलगी आपल्यासाठी काहीतरी करण्यासाठी उभी राहिली आहे.
तुमचे वडील नगरसेवक होते आणि ते आहे शिवसेनेमध्ये. तुम्ही काय सांगणार आता हे आगार करणार आहे?
मला तर पहिलं आता ॲज अ लेडीज मला हेच वाटतं की महिला सुरक्षेसाठी काहीतरी करावं. जसं आमचं आता लाईटी वगैरे लावून झालं, मोस्ट ऑफ जास्त प्रमाणात लावून झालं, थोड्या ठिकाणी बाकी तर त्या लावायच्या. CCTV कॅमेरे पण आमचे आहेत लावलेले, तर काही प्रमाणामध्ये राहिलेत आचारसंहितेमध्ये, ते पण लावायचे. परत जसं महिलांमध्ये बचत गट ह्याचं पण जरा आपल्याला बोलतात ना की लोकांमध्ये पसरवायचं की म्हणजे लोकांना स्वावलंबी योजना महिलांसाठी, किंवा जसं की युवा नेतृत्वासाठी रोजगार वगैरे मिळावा, मार्गदर्शन, असं सगळं वेगवेगळं आमचं आयोजन करण्याचं चालू आहे. आता जसं की आता आपलं म्हणजे स्लम एरिया तर आपलं स्वच्छता तर चालूच आहे सगळीकडे, जसं की म्हणजे ड्रेनेज झालं, नाला वगैरे तुंबतं वगैरे, पाणी वगैरे भरतं, तर जसं आमचं म्हणजे चालूच आहे. जसं जसं आपल्याकडे प्रॉब्लेम्स तर तसं तसं आमचं सोल्युशन चालूच आहेत त्याच्यावर.